नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोलरची मोटर आणि इलेक्ट्रिक मोटर या दोघांमध्ये कंपॅरिझन करणार आहोत की कोणती मोटर जास्त पाणी मारते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आपण सर्व माहिती जाणून घेऊया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आता सर्वात पहिले सोलरच्या मोटरीचा पाणी प्रेशर बघूया. आणि आता ही 3 HPची मोटर तुम्ही बघू शकता, याच्यात आपण 30 मीटर हेडपंप टाकला आहे आणि एकदम फिटिंग वगैरे केला आहे तो. आणि त्याच्यात आतमध्ये लोखंडाची जाळी पण आहे, जेणेकरून घाण वगैरे किंवा खडे वगैरे खेचू नये. आणि एकदम स्टील बॉडी आहे, बघू शकता तुम्ही. तर आता त्याला आपण रस्सी वगैरे मारली आहे, एकदम पॅक पद्धतीनं जॉईन वगैरे केबलचा सर्व झाला आहे. आता हिला पाण्यात सोडूया आणि हिचा पाणी प्रेशर बघूया मित्रांनो. तर आता तुम्ही बघू शकता पाणी प्रेशर 3 HPच्या सोलरच्या मोटरीनं पाणी प्रेशर मारलं आहे, बघू शकता तुम्ही पाणी प्रेशर. सकाळचे 10 वाजले आहे आणि 10 वाजता एवढा पाणी प्रेशर मारलेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही पाणी प्रेशर एकदम छान पाणी प्रेशर मारलेला आहे. आणि हो मित्रांनो, सोलरचं एक छान काम आहे की सकाळी 7 वाजता ऊन पडलं की संध्याकाळी ऊन जाईपर्यंत सोलर चालतं किंवा मोटर पाणी देते. त्यामुळे लाईट वगैरे, लाईटचं कसं झटका मारला किंवा हे काही झालं तसं याच्यात काही विषय नाही. एकदा सकाळी ऊन पडलं, मोटर दिवसभर चालणार आणि दिवसभर तुमचं कितीकच भरणं वगैरे सगळं मोटरने भरू शकता तुम्ही. तर आता बघू शकता हा 3 HPचा solar pump इथं इन्स्टॉल झालेला आहे, इकोझन कंपनीचा आहे आणि त्याच्यावरच आपण पाणी प्रेशरची टेस्टिंग केली आहे. बघू शकता तुम्ही, आता एक महिन्यापूर्वीच इथं हा solar pump इन्स्टॉल झालेला आहे आणि याचे कलर वगैरे आता याला चिकट टेप मारलेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम फिटिंग वगैरे केली आहे मस्त. याच्या या वायरिंग वगैरे सर्व काही बघू शकता तुम्ही. बघा पाणी प्रेशर, मस्त पाणी प्रेशर आहे. आणि ही विहीर आहे, याच्यात आपण 60 फूट विहीर आहे आणि 55 फूट मोटर खाली सोडलेली आहे, कारण 5-1 फूट आपण वरती ठेवले आहे, कारण की ह्या विहिरीमध्ये गाळ होता आणि गाळामुळे मोटरीला प्रॉब्लेम येतो, त्याच्यात गाळ वगैरे गेल्यावरती मोटर खराब होते, त्यामुळे आपण 5 फूट वरतीच ठेवली आहे मोटर. तर तुम्ही पण गाळ वगैरे असेल तर मोटर थोडी गाळाच्या वरतीच ठेवा, जेणेकरून सोलरची मोटर खराब होणार नाही. तर बघू शकता हा याच्यात 6 पॅनल आहे, प्रत्येकी पॅनल 500 वॅटचा आहे आणि 3000 वॅटचा हा पॉवर आहे पूर्ण 3 kVचा बघू शकता. आणि त्याच्या साईडला अर्थिंग अरेस्टर पण लावलेला आहे.
बघू शकता आपला हे solar pump तुम्ही. आणि आता ह्यानंतर आपण इलेक्ट्रिक मोटर बघणार आहोत आणि इलेक्ट्रिक मोटरीचा पाणी प्रेशर बघणार आहोत. तर आता हा तुम्ही पाणी प्रेशर बघितला आहे सोलरच्या मोटरीचा. तर यानंतर आपण इलेक्ट्रिक मोटर बघूया. तर चला आता इलेक्ट्रिक मोटर बघूया मित्रांनो आपण. तर बघू शकता ही 3 kVचीच मोटर आहे पाणबुडी इलेक्ट्रिक. आता हिचा आपण पाणी pressure testing बघणार आहोत. तर ती आता भरपूर दिवसापासून बंद होती, तिला थोडासा गंज वगैरे लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. तिचा हा समोरून फुटबॉल आहे, बघू शकता त्याच्यात थोडासा गाळ वगैरे आणि गंज पण धरलेला आहे मोटरीने, कारण की तिचा जास्त दिवसापासून वापर नव्हता. आता आपण टेस्टिंग करण्यासाठी ती बाहेर काढली आहे आणि ती आता जोडून आपण त्याच्यावरती पाणी प्रेशर बघणार आहोत. आणि हे त्याचा इलेक्ट्रिक बोर्ड तुम्ही बघू शकता, 3 फेज, हे ऑफ ऑन करायचा कंट्रोलरसारखंच बॉक्स आहे आणि इकडून ऑटो आहे. बघू शकता तुम्ही त्याचा इलेक्ट्रिक बोर्ड वगैरे मोटर वगैरे सर्व काही. तर मित्रांनो ही पाणबुडी मोटर आहे, हिला आपण पाण्यात सोडून बघूया. आणि हिला नदी आहे, आपण नदीत ही मोटर सोडणार आहोत आणि नदीत सोडून हिचा पाणी प्रेशर बघणार आहोत. तर आता आपल्याला नेपाल वगैरे सर्व काही हिला बसवावं लागेल. हे तुम्ही केबल बघू शकता, मोटरीना थोडासा गंज धरलेला आहे, पण काही नाही, तरी मोटर चालू होणार आहे आणि पाणी मारणार आहे. बघू शकता तुम्ही मोटर केबल वगैरे पण बघू शकता. आपण केबल पण आणली त्याला जोडायला. ही एक केबल आहे पाण्यातली आणि वरची केबल आहे आणि केबल 2.5ची केबल आहे. सोलरला पण 3 HPला 30 येते, 2.5चीच. आता याला आपण तीच वापरणार आहे. तर आता आपण पाईप वगैरे फिटिंग केला आहे आणि आता जॉईंट देणार आहोत. तर जॉईंट तुम्ही बघू शकता, जॉईंट पण देत आहे. जॉईंट दिला का आपण लगेच मोटर खाली सोडणार आहोत त्याच्यामध्ये. तर आता जॉईंट झाला का मोटर सोडून देऊया आणि आता हिचा पाणी प्रेशर बघूया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण मोटर सोडून दिली आहे खाली आणि हा इलेक्ट्रिक मोटरीचा 3 HPचा पाणी प्रेशर तुम्ही बघू शकता. इथं मक्का आहे, मक्काला लगेच पाणी लावून दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही पाणी. तर मित्रांनो ही जी पाईपलाईन आहे ही नदीपासून 500 फूट अंतरावर आहे आणि हो जी पाठीमागे जे पाईप जोडले आहे ते थोडेसे लीक आहे, त्यामुळे पाणी थोडंसं कमी चालतंय. बघू शकता तुम्ही थोडेसे लिकेज आहे, ते पाईप वगैरे ते बसवले नॉर्मल, त्याच्यामुळे पाठीमागं थोडंसं पाणी निघतंय, पण तरी बी चांगला प्रेशर इलेक्ट्रिक मोटरीना पण मारलेला आहे, बघू शकता तुम्ही.
पण हो मित्रांनो, इलेक्ट्रिक मोटरपेक्षा सोलरचा एकदा सकाळी जोडला की संध्याकाळपर्यंत मोटर चालते. तसंच इलेक्ट्रिक मोटरीचं मित्रांनो काय एक हप्ता रात्रीची लाईट असते आणि एक हप्ता दिवसाची लाईट असते. तर मित्रांनो, रात्रीचं पाणी भरण्यापेक्षा सोलरचं दिवसभर भरपूर भरणं होतं सोलरच्या मोटरीने. आणि इलेक्ट्रिक मोटरीचं काही वेळेस लाईट जास्त झटका मारते किंवा डीपी वगैरे जाते. तसं सोलरच्या मोटरीचं काही प्रॉब्लेम नाही, त्याला मेंटेनन्स वगैरे काहीच नाही. तर बघू शकता तुम्ही, आपण दोन्ही पण मोटरींचा पाणी प्रेशर बघितला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या मोटरीचा पाणी प्रेशर आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि दोन्ही मोटरींच्या विषयी तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, आपण इथे त्याच्यावरती चर्चा करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया अशाच एका नव्या.